सिंदेवाही तालुक्यातील बहुतेक गावात अवैध दारू सुरू असून परवानाधारक दारू दुकानातून अवैध दारू पुरवठा केला जात असल्याची ओरड आहे. त्यामुळे गावखेड्यात अवैध दारू विक्री जोमात सुरू असल्याने पोलीस विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मिनघरी येथे अवैधरित्या दारू विक्रीवर गावातील महिलांनी बंदी घातली, तर दारू विक्रेत्यांकडून दारू विक्री करण्यात येत असल्याची माहिती महिलांना मिळाली. त्या आधारावर महिलांनी दारू विक्रेत्यांच्या घरावर धाड टाकून मुद्देमालासह दारू विक्रेत्यास पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी दारू विक्रेत्यांकडून देशी दारूच्या निपा जप्त करण्यात आल्या. आठ नऊ महिन्यांपूर्वी मिनघरी येथील महिलांनी पुढाकार घेऊन गावात अवैध दारू विक्रीला बंदी घातली. दारू विक्री करताना आढळल्यास महिला पुढाकार घेऊन गावातील दारू पकडणे सुरू केले, तरी पण गावातील काही मुजोर विक्रेते आम्ही कुणाला जुमानत नाही या हेतूने गावात दारू विक्री करत आहेत. त्यामुळे कित्येक संसार उद्ध्वस्त झाले आहेत. गावातील शांतता व सुव्यवस्था ढासळली होती. अशातच महिलांनी गावातील युवकांच्या मदतीने दारू विक्रेत्यांची दारू पकडली. नंतर सिंदेवाही पोलिसांना बोलावून त्याला त्यांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी दारूसाठा जप्त करून दारू विक्रेत्यांवर गुन्हा दाखल केला. पोलीस विभागाचे गावखेड्यातील अवैध दारू विक्रीकडे दुर्लक्ष होत असल्याने अवैध दारू विक्रेत्याला लगाम लागत नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.